हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मी तुम्हाला सांगणार आहे का, मी तुम्हाला काल मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं माझं डब्याचं काम पण गेलं. तर का गेलं तेही तुम्हाला माहीत आहे, कारण माझी तब्येत खराब होती आहे, मी आजारी होती आहे, मला नव्हतं होत डबे, म्हणून मी सोडून दिलं ते काम. तर पहा, आता मी तुम्हाला हा रूम दाखवणार आहे. पहिले ह्या रूममध्ये एक फॅमिली होती, पण आम्ही त्यांना खाली करायला लावलं, कारण नंतर हा मुलांना रूम देण्यात आला आहे. म्हणजे फॅमिली नाही, फक्त मुलं मुलंच. तर मी तुम्हाला दाखवते आता. त्यां ते कुलूप नाही लावत म्हणजे, कारण त्यांच्याकडं काय असतं मुलांकडं. तर हे पहा, गादी तसंच ठेवून गेलेत, कपडे, किचन, फरशी, सामान. म्हणजे कसं असतं, मुलं मुलं राहतात, त्यांच्याकडे एवढं सामान नसतंच. आणि हे सामान पण आमचंच आहे सगळं, म्हणजे आम्हीच दिलं आहे. आणि ते म्हणजे मी आजारी होते ना, मग आम्ही त्यांना किराणा भरून पण आमचाच होता किराणा आणि इतर सगळ्या गोष्टी, रूमचं भाडं वगैरे आमचंच आहे, आमचाच रूम आहे तर भाडं नाही आहे त्याला. बाकी किराणा आणि गॅस वगैरे सगळं आमचंच आहे. तर आम्ही सगळं दिलं होतं, कारण मला बरं नव्हतं वाटत तेव्हा. तर मी तुम्हाला आत्ता हे का सांगते आहे, तर आता ते सगळे कामाला गेलेत आणि त्याच्यातले तीन तिघंजण गावाला पण गेले, तिघं चौघं गावाला गेले सध्या. म्हणजे त्याच्यातलं पण एकाने एक जास्त पित होता, म्हणजे नशा, आणि नशा करत होता आणि नशा करून त्याने खूप भांडणं वगैरे केली. मग आम्ही त्याला काढून टाकलं कामावरनं. आणि बाकी काही आज आजारी होती, कोणाचं काही काम होतं, तर असे चार जणं गेलेत गावाला. आणि आता ह्या रूममध्ये एक एकच राहिला आहे. आणि तो एकटा काय करतो, जातो कामाला आणि संध्याकाळी येतो, पण त्याच्या पण हाताला लागले, तर सध्या त्याचा स्वयंपाक पण मीच करते आहे. आणि त्याच्याकडे जे अजून येतात ते बाहेरून येतात, म्हणजे त्यांचं त्यांचं जेवण असतं, तर येतात आणि चाललं आहे. आता त्याला पण पुन्हा इकडं आमची दुसरी खोली आहे तिथे शिफ्ट करायचे आणि ते रूम पुन्हा भाड्याने द्यायचे. म्हणजे आम्ही आता इथं आमच्या इथं टपरी आहे किंवा अजून कुठं कुठं सांगितलं आहे का रूम भाड्याने आहे आणि भाड्याने द्यायचं आहे बाबा, कोणाला पाहिजे असेल तर येऊन पहा रूम कसा आहे कसं. तर तो रूम आता भाड्याने जाणार आहे दुसऱ्यांदा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर ये तुम्हीसुद्धा येऊ शकता. तर असं आहे सध्या असं चालू आहे. तर माझा नवरा आत्ताच आला होता, केळे घेऊन आला होता आणि जेवण करून गेला. म्हणजे त्याचं पण दुसरी साईड चालू आहे अजून, तर तिकडं गेला होता. तिकडं म्हणत होता दहा माणसं कामाला आहे. मी म्हटले एवढे माणसं घेतलेत कामाला, तर म्हणत होता हा आज तर दहा आहे. तर असंच लाईफमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात. आणि माझा मुलगा पण, त्याचा पण एक इश्यू आहे, त्याला पण सुट्टी आणि तो पण कामाला गेला आहे. तर त्यालासुद्धा <laughs> आत्ता त्याला जेव्हापासून सुट्टी लागली होती ना, परीक्षा झाली मार्च मार्चमध्ये झाली होती ना, एकवीस मार्चपासूनच त्याला आम्ही कामाला पाठवलं होतं. म्हणजे तो कोणतं काम करतो तर ते मी तुम्हाला नंतर सांगाल. आणि म्हणजे आम्ही त्याला म्हटलं बाबा घरी राहण्यापेक्षा काहीतरी शिक, आणि मग म्हणून तो शिकण्यासाठीच जात आहे सध्या तरी. पाहू, आत्तासुद्धा गेला आहे. तर माझ्या घरी आता मी एकटीच आहे. माझी मुलगी मामाच्या इकडं असती, तिकडंच येते शिकायला. आणि सगळे लोकांना आम्ही आमच्या घरातून बाहेर बाहेर म्हणजे जे कामगार होते त्यांना मी दुसरा आमचा रूम घेऊन दिला, तुमचं तुम्ही करा खा. आणि मी सध्या म्हणजे माझ्या घरामध्ये मी आणि माझा नवराच आहे जो आता जेवण करून गेला आहे. आता सध्या तरी मी एकटीच आहे. तर असं लाईफ आहे माझं, कोण नाही दुसरं, म्हणजे असं परेशान करायला कोण नाही, असं लहान मुलं वगैरे कोण नाही. मुलं पण आपली मोठी झालीत आता. पोरगी माझी बारावीला आहे म्हणजे, आणि मुलगा आता माझा दहावी पास होऊन कॉलेज नाही आहे, तर तो कामाला गेला आहे.